सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सुप्रसिद्ध आणि विश्वासू नाव SM Madkaikar Suvarnakar. SM Madkaikar 1 gram gold offer. 5 पदरी मंगळसूत्र, राणीहार, नेकलेस सेट, बांगड्यांचा सेट, मंगळसूत्र अगदी माफक दरात. 1 ग्रॅम गोल्डचे गोवा आणि महाराष्ट्रीयन पद्धतीचे दागिने मिळतील. गोवा पद्धतीचे दागिने आणि मंगळसूत्र उपलब्ध. बेंटेक्सचे दागिने देखील मिळतील. SM Madkaikar Suvarnakar, proprietor Shyamsundar Madkaikar. Virag Madkaikar, 8411930437. Vaishnavi Madkaikar, 7796695448. Sawantwadi showroom पत्ता SM Madkaikar Suvarnakar, उभा बाजार, सावंतवाडी. कुडाळ शोरूम पत्ता पान बाजार, स्टेट बँक शेजारी, कुडाळ. सोन्या चांदीच्या दागिन्यांचं दालन, सोनार कामाच्या हत्यारांचं दालन, उभा बाजार, सावंतवाडी इथं.
आज सकाळी निवडणूक आयोग यावर खडी फोडण्याचं काम संजय राजाराम राऊतच्या माध्यमातून चालू आहे. एक सोयीचं राजकारण महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सच्या लोकांचं असं आहे की आपल्या किंवा त्यांच्या मनाप्रमाणे अगर निकाल लागला नाही किंवा जिथे जिथे लोकांनी त्यांना नाकारलं तिथे निवडणूक आयोगावर, कधी आमच्या विधानसभा अध्यक्षांवर खापर फोडायचा आणि स्वतःचा अपयश झाकण्याचा प्रयत्न करायचा. मला संजय राजाराम राऊत आणि त्याच्या मालकाचं आश्चर्य असं वाटतं की 2014 आणि 2019ला जेव्हा भारतीय जनता पक्ष आणि NDA मध्ये हे लोक होते, त्यांना 18-18 खासदार निवडून मोदी साहेबांच्या आशीर्वादामुळे येत होते, तेव्हा त्यांना निवडणूक आयोगावर कुठेही आक्षेप वाटला नाही, तेव्हा त्यांना EVM वर कुठेही आक्षेप वाटला नाही. तेव्हा निवडणूक आयोगाचं कौतुकाचे असंख्य व्हिडिओ आपल्याला ह्या निमित्त त्यांचे युट्यूबवर आणि अन्य जागी दिसतात. म्हणजे तुमच्या मनाप्रमाणे आणि तुमचे 18-18 खासदार जेव्हा निवडून येत होते तेव्हा सगळंच चांगलं होतं, सगळंच एकदम रंगतदार होतं. आणि आता तुम्हाला 21 लढून पण जेव्हा तुमचा 9 वर स्ट्राईक रेट गेलेला आहे तेव्हा तुम्हाला निवडणूक आयोग चुकीचं वाटतो. मग जिथे जिथे तुमचा खासदार निवडून आलेला आहे 9 जागी, तिथे तुम्ही निवडणूक आयोगावर आणि EVM वर आक्षेप का घेत नाही? तिथे तुमचा EVM व्यवस्थित चाललाय, तिथे काहीच प्रॉब्लेम नाही. ही जी काही मानसिकता आहे, घाणेरडी मानसिकता आहे, आम्ही जिथे जिंकलो तिथे सगळं चांगलं आणि जिथे आमचं अपयश हातात आलं तिथे निवडणूक आयोगावर आणि अन्य संस्थांवर आक्षेप घेणं ही जी काही घाणेरडी मानसिकता आहे हिला महाराष्ट्रामध्ये थारा मिळता कामा नये, हीच भूमिका आमच्या सगळ्यांची असली पाहिजे. बोला.
संजय राऊत नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने म्हणतायत की शेअर बाजाराप्रमाणे भाव लावला जात आहे, शिक्षकांना विकत घेऊ नका.
तर नाशिक शिक्षक मतदारसंघामध्ये विद्यार्थी मतलब वर्गातला सर्वात चिटर विद्यार्थी शिक्षकांकडून अगर मतदान मागत असेल तर बिचारा त्या शिक्षकांना, नाशिकच्या शिक्षकांना काय वाटत असेल, ज्यांनी आतापर्यंत कुठलीही परीक्षा प्रामाणिक पद्धतीने दिली नाही, जो आपल्या मालक समान प्रिन्सिपल बरोबर प्रामाणिक राहिला नाही, तो संजय राजाराम राऊत अगर नाशिकच्या शिक्षकांकडून अगर मतदान मागत असेल आणि ज्ञान वाटत असेल तर त्या नाशिकच्या शिक्षकांच्या समोर मी हात जोडले पाहिजे.
संजय राऊत असंही म्हणतात की मुख्यमंत्री येऊन गेले, ते कशासाठी येतात जातात हे माहिती आहे.
मग तुझा जो मालक सगळीकडे फिरतो तो पण कशाला येत जातो हे पण तुला माहिती असलं पाहिजे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना नाशिक काय राज्यामध्ये फिरण्याचा अधिकार आहे आणि ते लोकांमध्ये लोकप्रिय असल्यामुळे ते लोकांमध्ये जातात आणि तुला त्याच्याबद्दल जास्त कधी माहिती असेल तर तू जरा मीडियासमोर दे आणि आमच्या पण ज्ञानात भर टाक.
यावर बोलताना पुढे संजय राऊत असंही म्हणाले की सुषमा अंधारे यांनी त्याबाबत व्हिडिओ दिला आहे, हेलिकॉप्टरमध्ये 20 कोटी उतरवले हे सगळ्यांनी पाहिलं.
असं आहे की त्याच्या बाबतीमध्ये जेव्हा निवडणूक आयोगाच्या लोकांनी परत एकदा जेव्हा मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यातल्या बॅगा तपासल्या तेव्हा तिच्यात काहीच सापडलं नाही. म्हणजे असे खोटे नाटे आरोप करून उगाच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची बदनामी या संजय राजाराम राऊतनी करू नये, नाहीतर कधीतरी तुझ्या रूममधल्या बॅगा आम्हालाही तपासायला लागतील.
डमी उमेदवारावरून संजय राऊत म्हणतात की ही पद्धत बंद व्हायला पाहिजे, लोकांना भ्रमित केलं जातं आणि मतं घेतली जातात.
ठीक आहे ना, पण तुझ्या निवडणुका कधीतरी तू जनतेमध्ये तू निवडून येण्याची हिंमत ज्या दिवशी करशील तेव्हा तुला ह्या निवडणुकीचे विविध पेत्रे जे वापरले जातात तेही तुला कळतील. तू बॅकडोर म्हणून जाणारा माणूस असल्यामुळे तुला निवडणुकीचा राजकारण आणि निवडणुकीची तंत्र हे कधीच कळणार नाही.
स्ट्राईक रेटवरून संजय राऊत असं म्हणतायत की सीएमचा स्ट्राईक रेट जो आहे त्यांचा बेईमानीचा स्ट्राईक रेट चांगला आहे, पैशाने स्ट्राईक रेट घेतला, मुंबईची जागा लुटली, थैले आणि खोकेचा स्ट्राईक रेट आहे त्यांचा.
हो, आणि संजय राजाराम राऊतचा महिलांना शिव्या देण्याचा स्ट्राईक रेट अतिशय चांगला आहे. महिलांना धमक्या देऊन त्यांच्या घरावर दारूचा बॉटल मारण्याचा स्ट्राईक रेट संजय राजाराम राऊतचा अतिशय चांगला आहे. त्या स्ट्राईक रेटमध्ये महिलांच्या अत्याचारामध्ये महाविकास आघाडीचा स्ट्राईक रेट कोणच कमी करू शकत नाही, एवढे मातब्बर लोक महाविकास आघाडीमध्ये आहेत.
लोकसभेच्या निवडणुकीच्या बोलताना संजय राऊत म्हणतायत की सगळ्यात जास्त केंद्राने आम्हाला टार्गेट केलं, त्याचा फटका बसला.
असं टार्गेट केलं नाही, वस्तुस्थिती मांडण्याचं काम केंद्राच्या आमच्या नेतृत्वाने आणि विविध नेते मंडळींनी केलेलं आहे. महाराष्ट्राची वाट आणि महाराष्ट्राला रसातळाला घेऊन जाण्याचं काम हे महाविकास आघाडीच्या काळात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतानाच झालेलं आहे. म्हणून ज्यांनी महाराष्ट्राची वाट लावली, ज्यांनी महाराष्ट्राला पिछे हटे, तर त्याला त्याच्याबद्दलच बोलणार ना, की जो बायडनबद्दल बोलणार काय?
ठाकरेंच्या कारवाईबाबत बोलताना संजय राऊत म्हणतात की सगळ्यात आधी निवडणूक आयोगावर कारवाई केली पाहिजे. हे सरकार कोसळल्यावर पहिली कारवाई निवडणूक आयोगाच्या 3 अधिकाऱ्यांवर केली जाईल.
सरकार कोसळायला काय ते वडापावचं दुकान नाही, शिव वडापावचं दुकान नाही. आणि हे सरकार कोसळणार तर नाहीच, पण त्या अगोदर निवडणूक आयोगाच्या अगोदर संजय राजाराम राऊत आणि त्याच्या आजूबाजूच्या लोकांवर किती लवकर कारवाई होते हे येणाऱ्या दिवसामध्ये कळेल.
तर जातीपातीच्या राजकारणाचा फटका एकट्या भाजपला कसा बसेल? जर राजकीय वोट बँक म्हणून कोणी एकाकडे बघतोय तर दुसरा दुसरीकडे बघतोय, असं विधान पंकजा मुंडेंनी केलंय.
त्याबद्दल मी त्यांचं विधान ऐकलं नसल्यामुळे मी त्याच्याबद्दल बोलू शकत
GR प्रमाणे ज्यांचं सर्टिफिकेट दिलं जात असतील तर ते योग्य आहे, ज्यांचं नसतील तर त्यांना दिले जाऊ नयेत, अशी भूमिकाही पंकजा मुंडेंनी घेतली आहे.
नाही. पण ताईंचं मी हे बघितलं नसल्यामुळे, पत्रकार परिषद बघितलं नसल्यामुळे त्याच्यावर बोलणं उचित नाही.
केंद्रीय निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आरोपांची शहानिशा करण्यासाठी राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी मुंबई उपनगर आणि ठाणे जिल्हाधिकाऱ्यांना अहवाल मागवल्याची माहिती आहे.
योग्यच आहे, कारण का ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंनी निवडणुकीच्या काळात पत्रकार परिषदे घेतली आणि चुकीची माहिती दिली आणि भ्रम पसरवला, तर माझ्या हिशोबाने त्यांची सगळ्या भाषणाची आणि पत्रकार परिषदेची माहिती घेऊन योग्य ती कारवाई झालीच पाहिजे. आणि हे एक चांगलं उदाहरण लोकांच्या समोर उभं केलं पाहिजे की असं कोणीही येऊन चुकीची माहिती देऊन अगर मतदारांमध्ये भ्रम पसरवत असतील तर त्याच्यावर चांगलं योग्य ती आणि कडक कारवाई झालीच पाहिजे.
जरांगे पाटील साहेब असं म्हणतात की पहिल्या टप्प्यात 22 आणि दुसऱ्या टप्प्यात 43 ठिकाणी आपण उमेदवारांची चाचपणी केली आहे, तिसऱ्या टप्प्यात चाचपणी करणार आहोत, परंतु आम्ही 288 विधानसभेच्या जागा लढवल्या नाही तरी 288 जागा पाडू.
चांगलं आहे. आता त्यांनी मनात घेतलंच आहे, अगर त्यांनी निवडणूक लढवला पाहिजे तर कडवट मराठा म्हणून त्यांनी मागे बघू नये. मराठ्याचा शब्द हा बंदुकीच्या गोळीसारखा असतो. अगर त्यांनी एवढं चांगलं सर्वे केलेलं आहे तर त्यांनी मैदानात यावं.
नांदेडच्या भाजपच्या चिंतन बैठकीस अशोक चव्हाणांची गैरहजेरी, रावसाहेब दानवे यांच्या उपस्थित झाली बैठक, मात्र चव्हाणांच्या अनुपस्थितीमुळे चर्चांना उधाण आले.
आता त्याबद्दल माहीत नाही, ते नेमकं चव्हाण गेले कुठे ते चव्हाणांनाच विचारलं पाहिजे.
तेव्हा अनेक प्रश्न. भाजपच्या दोन नेत्यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांता पाटील विधानसभा निवडणुकीवर मोठा निर्णय घेण्याची शक्यता, तर भाजप नेते माजी आमदार रमेश कुथे यांचाही भाजपला रामराम.
ते ठीक आहे, 2 गेले असतील पण 4 येण्याच्या तयारीमध्ये आहेत. येणाऱ्या दिवसामध्ये बघा किती कोण येतात.
जरांगे पाटील असं म्हणतायत, मुस्लिमांना देखील कुणबीतून आरक्षण द्या.
मुस्लिम धर्माला धर्माच्या नावाने आपल्या संविधानामध्ये कोणालाही आरक्षण मिळू शकत नाही, म्हणून अशा पद्धतीच्या मागण्या हा संविधानामध्ये मानणारा नाही. उलट मुस्लिम धर्मामध्ये असणाऱ्या जे विविध जाती आहेत, उदाहरण पसमंदा जात ही गरीब जात आहे, त्या जातीच्या नावाने आरक्षण मागा ना, त्याच्यामध्ये मागासलेली जी जात आहे त्याच्यामध्ये आरक्षण मागा. धर्माच्या नावाने कोणालाही आरक्षण मिळू शकत नाही. हे कदाचित जरांगे पाटीलांना माहीत नसल्यामुळे ते अशा पद्धतीचे विधान करतायत.
साहेब, नीट पेपर फुटीचे धागेदोरे आता थेट लातूरपर्यंत पोहोचले आहेत. बिहार कनेक्शन पाठोपाठ आता महाराष्ट्र कनेक्शन समोर आलंय. दोन शिक्षक ताब्यात घेण्यात आले आहेत. नांदेडच्या ATS पथकाने लातूरमध्ये दोन ठिकाणी छापे टाकून जिल्हा परिषदेच्या दोन शिक्षकांना ताब्यात घेतले.
नीटचं मला वाटते धागेदोरे कलानगरवर पण पोचू शकतात, कारण का तेजस्वी यादवचे जवळचे मित्र आदित्य ठाकरे आहेत आणि तेजस्वी यादवचा PA हा नीटच्या ह्या पूर्ण घोटाळ्यामध्ये अटक झालेला आहे, मी ऐकलेलं आहे. तर म्हणून त्या बिहार आणि मातोश्रीचं कनेक्शन हे नीटमध्ये म्हणजे कुठेतरी बाहेर येऊ शकतं असं आम्ही ऐकतोय. आणि येणाऱ्या दिवसामध्ये बघू काय होतं.
भास्कर जाधव असं म्हणतायत, रामदास कदमांनी भाजपचं पाप उघडपणे मांडण्याचा धाडस दाखवलाय.
ते आता आपसात जुगलबंदी चालू आहे, डबलबारी चालू आहे, मी कसं काय बोलतो त्याच्यात?
साहेब,
तुम्ही तुमचं मनोरंजन होऊन गेलं.
ठाकरे सेनेचे उपनेते गौरीशंकर खोत यांनी काल आपली भेट घेतली, शुभेच्छा देखील दिल्या. काय?
त्यांनी राणेसाहेबांच्या शुभेच्छा आणि सदिच्छा भेट घेण्यासाठी ते आलेले होते, घरी आले होते ते, आणि त्यांनी काही चर्चा केली. ती सगळी चर्चा पत्रकारांसमोर करू शकत नाही, पण ते त्याचे पडसाद येणाऱ्या दिवसामध्ये दिसतील. आणि फक्त एकच नाही, रांग लागलेली आहे. आता आम्हा लोकांना निवडायचं आहे किती लोकांना घ्यायचं का नाही घ्यायचं.
साहेब, जळगावमध्ये काल मुख्यमंत्र्यांची सभा झाली आहे याच्या शिक्षक पदवीधर मतदारसंघाच्या अनुषंगाने आणि त्यावेळी पैसे वाटप केल्याचा आरोप जो आहे तो सुषमा अंधारे.
मोदी साहेब,
आरोप आहे ना, आरोपावर चौकशी झाली पाहिजे आणि चौकशी होईल. पण अशा पद्धतीला आम्हाला पैसे देऊन निवडणुका लढवण्याची काही गरज नाही. आमचं सरकार शिक्षक असो, पदवीधर असो, यांना योग्य पद्धतीने न्याय देणारं आमचं महायुतीचं सरकार आहे. म्हणून मला वाटत नाही अशा पद्धतीच्या काही आरोपांमध्ये तथ्य आहे. आता ज्यांनी फर्निचर आणि घरातल्या फर्निचरसाठी पैसे मागणाऱ्या ह्या नेत्या त्यांनी दुसऱ्यांवर अगर पैसे वाटपाचा आरोप करत असतील तर हास्यास्पद आहे. तर त्यांच्या घरातलं फर्निचर पण ते शिवसैनिकातून मागतात असे मी ऐकलेलं आहे.
सर, नरेंद्र मोदी यांचा भाजप अल्पमतात आला व दोन कुबड्यांच्या मदतीने मोदी पंतप्रधान झाले. मुंबईसह देशात किमान 60 ते 70 ठिकाणी अनेक प्रकारचे तांत्रिक घोटाळे करून भाजपने विजय मिळवला. तसे झाले नसते तर भाजप 110 ते 120 पर्यंतच थांबला असता व मोदी पंतप्रधान झाले नसते. या सगळ्याला निवडणूक आयोग जबाबदार आहे अशी टीका सामनातून करण्यात आली.
अहो, पण तुमचा मालक उद्धव ठाकरे हा स्वतःच्या पायावर तरी उभा आहे का? ज्या दिवशी काँग्रेसनी मागून लात घातली तेव्हा त्याला मालकाला उभं पण राहायला येणार नाही. दुसऱ्यांना कुबड्यांचा आरोप करण्या अगोदर तुझ्या मालकाला अगर हिंमत असेल तो स्वतःच्या हिमतीवर महाराष्ट्राचे 288 मतदारसंघ निवडणूक लढून दाखवावी. दुसऱ्यांच्या कुबड्या बघण्यापेक्षा तुझ्या मालकाला किती टेकू लागतात उभं राहण्यासाठी हे त्यांनी बघावं.
मोदी सरकार सरकार स्थापनेचा दावा करण्यासाठी गेले असता राष्ट्रपती मुर्मू यांनी दही साखरेची वाटी घेऊन पुढे आला. त्यांना मोदी यांनी दही साखरेचा घास भरवला. हे चित्र लोकशाही संविधान मानणाऱ्यांना विचलित करणार आहे असं सामनामधून.
आता ती एक परंपरा आहे. या परंपरा आणि संस्कार ज्यांना कधी कळतच नाही त्यांना ह्या गोष्टीवर आक्षेप असणारच. काहीतरी गोड बातमी आहे त्याच्यामुळे त्या काही परंपरा आणि संस्कार असतात आपल्यावर. त्या गोष्टी सामना आणि संजय राजाराम राऊत कडून अपेक्षा करणं हेच मुळात चुकीचं आहे. म्हणून त्याच्यामध्ये आश्चर्य तुम्हाला वाटू नका.
काल निर्मला सीतारामन यांनी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला, तो म्हणजे रेल्वेच्या ज्या सर्व सेवा आहेत त्यांना त्याच्यावरचा जीएसटी पूर्ण उठवलेला आहे.
कौतुकस्पद आहे. त्याच्यामुळे निश्चित पद्धतीने रेल्वे क्षेत्रामध्ये फार मोठे बदल होतील आणि लोकांना त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होईल. म्हणून जे जे शब्द मोदी साहेबांनी ह्या तिसऱ्या टर्मसाठी दिलेले होते ते सगळे शब्द पूर्ण करण्याची प्रक्रिया आता ह्या निमित्ताने सुरू झालेलं असं दिसतंय.
Okay, thank you.
धन्यवाद.
Thank you. हे आणि.